आपल्या पुराणात सांगितलेलं आहे की लक्ष्मी माता कुठल्या घरात वास करते व कुठल्या घरात वास करत नाही. आता हा एक अद्भुत आणि रहस्यमय असा विषय आहे बघा. त्याचं कारण माता लक्ष्मी म्हणजे केवळ धनाची देवी नाही, तर समृद्धी, आनंद, सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की माता लक्ष्मी केव्हा प्रवेश करते घरात, कोणत्या गुणाच्या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि कोणत्या कारणानं लक्ष्मी माता घर सोडून निघून जाते. सुंदर अशी रहस्यमय माहिती आज जाणणार आहोत आपण, कारण या कलयुगामध्ये प्रत्येकाला पडलेला तो प्रश्न आहे की माता लक्ष्मी कोणत्या घरात प्रवेश करते, कधी प्रवेश करते, प्रत्येकाला पडलेला तो प्रश्न आहे. कारण ज्या घरामध्ये लक्ष्मी माता असते त्या घरामध्ये धनवैभव तर असतं, परंतु प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक समाधानाचं हास्य असतं. तर मित्रांनो चला, सुंदर असा व्हिडिओ आहे की या कलियुगामध्ये प्रत्येकाला या ज्ञानाचा उपयोग होणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कारण मित्रांनो, लक्ष्मी माता कोणत्या घरात प्रवेश करते याचं जे उत्तर आहे प्रत्यक्षात भगवान श्री हरी विष्णू देवानं दिलेलं उत्तर आहे बघा, आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेवटी कमेंट ओम लक्ष्मी माताय नमः अशी कमेंट जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्की वास करेल. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्माच्या प्रचारासाठी, अध्यात्माच्या प्रचारासाठी आपला हातभार नक्की लागू द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, एकदा वैकुंठ धामामध्ये त्या क्षीरसागरामध्ये भगवान श्री हरी विष्णुदेव नागशय्येवरती विश्राम करत होते. माता लक्ष्मी म्हणजे धनाची देवता भगवंताचं पाय दाबत होत्या. त्या क्षीरसागराच्या लाटा हेलकावत होत्या. सर्वत्र शांतीचं वातावरण पसरलेलं होतं आणि संध्याकाळ त्या ठिकाणी व्हायला आली होती. सूर्य नारायण मावळलेला होता आणि त्याच वेळी माता लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती चिंता दिसू लागली संध्याकाळची. आणि माता लक्ष्मी अगदी विनम्रपणे श्री हरी विष्णू देवाला म्हणाल्या, हे स्वामी, या पृथ्वीवरच्या काही गोष्टी माझ्या मनामध्ये चलबिचल करत आहेत. या पृथ्वीवरती लोक माझी पूजा करून मी घरात यावं म्हणून मला आमंत्रण देतात, पण काही घरं अशी आहेत की तेथे स्वच्छता नाही, स्वतः आळसात बुडून गेलेली लोक आहेत, सूर्योदय झाल्यावरही झोपून राहतात आणि कचऱ्यामुळे घराची दुरावस्था झालेली. अशा ठिकाणी मला पाऊलही ठेवूशी वाटत नाही. मला स्वच्छता आणि शिस्त प्रिय आहे आणि अशी लोक केवळ धनाच्या लालसेपोटी माझ्या नावाचा जप करतायत, पण गुणाने चांगली नसतात ही लोक. तर मी काय करावं? हे ऐकून भगवान श्री हरी विष्णूंनी स्मित हास्य करून म्हणाले, देवी, हे तुम्ही बोलता हे खरं आहे. लोक फक्त तोंडानं पूजा करतात, आचरणानं नाही, मनानं आचरणानं ही असुरी वृत्तीची लोक आहेत. पण तसं सगळीच लोक नसतात या पृथ्वीतलावरती. बरेचसे असे भक्त आहेत की ते शुद्ध मनाने आराधना करतात, नामस्मरण करतात आणि घरामध्ये आपल्या मांगल्याचं वातावरण टिकवतात. तू अशा लोकांना त्यांच्या कर्माप्रमाणे फळ दे आणि त्यांच्यावरती कृपा कर. हा निसर्गाचा नियम आहे, हे विधीचं विधान आहे. आणि हा सगळा त्या ठिकाणी बघा माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा संवाद चालू असताना आकाश मार्गानं ब्रह्मपुत्र नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारायण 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 म्हणत आले भगवान श्री हरी विष्णू देवांच्या दर्शनाला. नारद मुनीनं भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला आदरानं वंदन केले. भगवंत त्या ठिकाणी म्हणाले की हे ब्रह्मपुत्र नारद, तुम्ही आसन ग्रहण करा. आणि ते ब्रह्मपुत्र नारद यांनी बघा आसन ग्रहण केलं. आणि ब्रह्मपुत्र नारद त्या ठिकाणी म्हणाले की भगवंता, मी येताना तुमच्याकडं या पृथ्वीवरील लोकांच्या बद्दल माता लक्ष्मी बोलत होत्या ते मी सगळं ऐकले आणि त्याच संदर्भात मला पृथ्वीवरती एक अनुभव आला. काल मी पृथ्वीवरती भ्रमण करत असताना मला दोन प्रकारची घरं दिसली आणि हे सगळं पाहून मला आश्चर्य वाटलं. पहिलं घर की जे मी पाहिलं त्या ठिकाणी बघा गरीब कुटुंब होतं, पण ते धर्मपरायण होतं. दोघेही पती पत्नी सकाळ लवकर उठून आपलं अंगण झाडत होते, अंगणामध्ये पाणी शिपडत होते आणि त्या ठिकाणी नंतर देवाची पूजा करू लागले. त्या लहानशा घराच्या समोर सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. तुळशी वृंदावन होतं, तुळशीच्या जवळ दिवा लावलेला होता. जरी त्यांच्याकडे धनसंपत्ती नव्हती, ते दोघेही पती पत्नी देवाची पूजा अगदी मनापासून करत होते आणि देवाची पूजा करूनच आपल्या कामाला सुरुवात करत. आणि दुसरीकडे मी पाहिलं एक प्रशस्त घर होतं, तिथं धनसंपत्ती भरपूर होती, पण तिथली जी लोक आहे ना, सूर्य उगवल्यावर बराचसा वेळ ते गाढ झोपी गेलेले होते. त्या घराच्या समोर पालापाचोळा होता, कोणाला स्वच्छतेची काळजी नव्हती. नारद ऋषी त्या ठिकाणी म्हणाले, मी काही वेळ स्वतः त्या ठिकाणी थांबून राहिलो आणि पाहिलं तर त्या घरातील गृहस्थ शेवटी उठले. आळसानं आणि रागानं घरातील नोकरांना आवाज देऊ लागले. त्या घरात भरपूर धन असून त्यांना स्वच्छता आणि शिस्त याचं महत्त्व वाटत नव्हतं. त्या घराच्या समोर रांगोळी नव्हती, ना दिवा लावला नव्हता. घरातलं जे वातावरण होतं ते उत्साही नव्हतं, भक्तीच नव्हती त्या ठिकाणी. नारद मुनी त्या ठिकाणी म्हणाले, मी या कुटुंबाचा विरोधाभास पाहिला आणि मनात विचार आला की लक्ष्मी माता आता कुणावरती प्रसन्न होणार. लोक म्हणतात की लक्ष्मी देवी विशिष्ट वेळी घरात प्रवेश करते. काहींच्या मते सकाळी येते तर काहींच्या मते संध्याकाळी येते. मी आज पाहिलं की सूर्योदयाबरोबर एका घरामध्ये भक्ती पाहिली तर दुसऱ्या घरामध्ये आळस आणि अस्वच्छता पाहिली. हे भगवंत, तुम्ही जगाचे मालक आहात, कृपया मला तुम्ही समजून सांगा की माता लक्ष्मी केव्हा आणि कुठल्या घरामध्ये प्रवेश कर. ज्या घरामध्ये मी आळस आणि अस्वच्छता पाहिली त्या घराचं भविष्य काय असेल हे तुम्ही मला सांगा. हे नारद मुनीचं बोलणं ऐकून भगवंत त्या ठिकाणी हसले आणि म्हणाले, हे देव ऋषी नारद, तुम्हाला पडलेला जो प्रश्न अगदी योग्य आहे. या पृथ्वीवरच्या लोकांना माहीत नसतं की लक्ष्मी माता कोणत्या वेळी आणि कोणत्या घरात प्रवेश करते. याबाबत आमच्या शास्त्रामध्ये वर्णन आहे, म्हणजे वराह पुराणामध्ये असं म्हटलं आहे की सकाळी चार ते सहा या काळामध्ये महादेव स्वतः फिरून या पृथ्वीवरचं वातावरण शुद्ध करतात आणि आपल्या भक्तावरती कृपा करतात. आणि नंतर संध्याकाळी सात ते नऊ पर्यंत लक्ष्मी माता घराघरात भ्रमण करते. म्हणजे सूर्यास्तानंतरच्या काळामध्ये लक्ष्मी देवी या पृथ्वीवरती फिरत राहते आणि त्यावेळी तिच्याबरोबर दारिद्र्य देवीचं सुद्धा भ्रमण असतं. देवी लक्ष्मी शुभ आणि पवित्र घरामध्ये जाते आणि जे घर अस्वच्छ आहे, जिथे भक्तीच नसते, जिथे देवाचं नामस्मरण घेतलं जात नाही, ज्या ठिकाणी देवावरती विश्वास ठेवला ठेवला जात नाही, त्या ठिकाणी लक्ष्मी जात नाही. त्यावेळी लक्ष्मी बरोबर आलेलं दारिद्र्य त्या घरामध्ये जातं आणि हळूहळू लक्ष्मी त्या घरातली निघून जाते. नंतर भगवान श्री हरी विष्णुदेव पुढे म्हणाले की संध्याकाळी लक्ष्मी माता आपले वाहन गुबडावरती आरूढ होते आणि या पृथ्वीवरील गावागावात भटकत राहते. ज्या घरामधलं वातावरण पवित्र आहे, ज्या घराच्या समोर रांगोळी काढलेली, ज्या घराच्या समोर दिवा लावलेला आहे, तुळशी मातेचं पूजन केलं जातंय, ज्या घरामध्ये आईवडिलांची सेवा केली जाते, आईवडिलांचा मान सन्मान केला जातोय, त्याच घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. भगवंत या ठिकाणी सांगतायत बघा, ज्या घरामध्ये लोक सूर्योदय झाला तरी झोपलेले आहेत, संध्याकाळच्या काळात झोपलेले आहेत, रांगोळी नाही, भक्ती नाही, अस्वच्छता आहे, त्या ठिकाणी लक्ष्मी जात नाही. त्या ठिकाणी जातं दारिद्र्य. आणि जे दारिद्र्य जे जातं ना, त्या घरातली असलेली धनसंपत्ती नष्ट करून टाकतं हळूहळू. आता या ठिकाणी देवी लक्ष्मी मातेनं नारद मुनी आणि भगवंताचा हा सगळा संवाद ऐकला आणि देवी लक्ष्मी नारद मुनींना म्हणाल्या, हे ब्रह्मपुत्र नारद, तुम्ही या पृथ्वीवरती जे पाहिलं ते अगदी बरोबर आहे. ज्या घरामध्ये भक्तिभावानं पूजा केली जाते, स्वच्छता असते, गरिबांच्यावरती दया केली जाते, ज्या घरामधून दान होतं, गरिबाची कदर होते, त्या घरामध्ये मी प्रवेश. आणि ज्या घरामध्ये कलह भांडणाचं वातावरण असतं, दुसऱ्याची निंदा केली जाते, ज्या घरामध्ये आईवडिलांचा अपमान होतो, सेवा होत नाही, त्या घरातून मी निघून जाते बाहेर. आणि म्हणून तर मला चंचल म्हटलं गेलं आहे. बघा, लक्ष्मी माता स्वतः म्हणते मी चंचल आहे. आता हे ऐकल्यानंतर नारद मुनी म्हणाले की भगवंता, तुम्ही सांगितले की लक्ष्मी माता दररोज संध्याकाळी पृथ्वीवरती जाते, मग मला आता प्रत्यक्षात पाहायचं या पृथ्वी तलावरती जाऊन की लक्ष्मी माता कोणत्या घरात प्रवेश करते.
देवा मला जाऊ द्या. नारद मुनी त्या ठिकाणी विनवणी करू लागले आणि प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलं की नारद मुनी, तुम्हाला पाहायचंय ना की लक्ष्मी माता कोणत्या घरात जाते, तुम्ही आज लक्ष्मी माते बरोबर जा. रात्र त्या ठिकाणी झाली आणि प्रत्यक्षात लक्ष्मी माता बघा दिवस मावळल्यानंतर आपलं वाहन घुबडावरती माता आरूढ आरूढ झाल्या लक्ष्मी. नारद मुनी बरोबर होते, कारण नारद मुनींना संपूर्ण या ब्रह्मांडात फिरू शकतात बघा. नारायण नारायण म्हणत प्रत्यक्षात लक्ष्मी माता घुबडावरती बसून नारद मुनी अदृश्यपणे एका गावामध्ये येऊन पोहोचले. नारद मुनीने पाहिलं ते प्रथम घर बघा, सुंदर असं घर होतं. घराच्या समोर सुंदर अशी रांगोळी काढलेली, घराच्या समोर सगळे दिवे लाग लावलेले. संध्याकाळची वेळ झाल्यामुळे घरातून घंटेचा आवाज येत होता, आरती चाललेली होती. आता नारद मुनीला वाटलं की लक्ष्मी माता नक्की ह्या घरात जाणार, कारण घर स्वच्छ दिसतंय, देवाच्या भक्तीचा नाद येतोय त्या ठिकाणी आवाजातून, रांगोळी दिवा सगळे, मग लक्ष्मी माता नक्की या घरात जाणार. परंतु थोड्याच वेळात त्या घरातून जोरात आवाज आला, कुणीतरी भांडणं करतंय असा आवाज आला. दोघे एकमेकाच्या वरती ओरडत होते बघा, पती कोणीतरी कठोर शब्दामध्ये त्या ठिकाणी बोलत होते, मुलं जोरजोरात रडत होते, कोणी ओरडत होतं. घरातील दोन वडीलधारी माणसं म्हणजे नक्की माता पिता आहेत त्या ठिकाणी बघा नारद मुनी सांगतात. त्या दोघाही वयस्कर लोकांचा अपमान केला जात होता, त्यांना शिव्या देत होते आणि असा जोरजोरात रडण्याचा, ओरडण्याचा, गोंधळाचा आवाज ऐकून लक्ष्मी माता त्या घरात गेली नाही. आणि नारद मुनी त्या ठिकाणी म्हणाले की देवी, हे घर तर मला स्वच्छ दिसतंय, या घरात पूजाही होते, मग तुम्ही या घरात का गेला नाही? लक्ष्मी मातेने सांगितलं की हे नारदा, ज्या घरामध्ये भांडणे होतात, ज्या घरामध्ये कायम कलह असतो, वडीलधाऱ्या माणसांचा त्या ठिकाणी अपमान केला जातो, अशा घरात मी प्रवेश करत. आणि नंतर लक्ष्मी माता आणि नारद मुनी बघा पुढच्या दिशेला निघाले, पुढच्या घराकडे निघाले. थोडंसं अंतर पुढे गेल्यानंतर नारद मुनीने मागे वळून पाहिलं तर जे पहिलं जे घर बघितलं होतं त्या घरामध्ये अंधारी काळोखी सावलीनं त्या घरामध्ये प्रवेश केला. देवी ही कोण आहे? नारद मुनी विचारतात. आणि लक्ष्मी मातेनं सांगितलं की मी ज्या वेळेला पुढे निघून गेले त्यावेळेला माझी बहीण दारिद्र्य लक्ष्मी त्या घरात घुसली, सगळा घराचा नाश होणार हळूहळू. नंतर याच्यानंतर बघा पुढे गेल्यानंतर नारद मुनीने एक छोटंसं घर पाहिलं. घर होतं ते गरीबाचं. लक्ष्मी माता आणि नारद मुनी त्या ठिकाणी जाऊन बघा अदृश्यपणे त्या घराच्या बाहेर उभे. दोघेही पती पत्नी होते, भगवंताची भक्ती करत होते, घंटी वाजवत होते, नामस्मरण करत होते, अगदी मनापासून. त्यांच्या चेहऱ्यावरती ते हास्य होतं. घराच्या समोर सुंदर रांगोळी काढलेली, तुळशी वृंदावन होतं, त्या ठिकाणी दिवा लावलेला, घरात शांत वातावरण होतं. दोघंच फक्त पती पत्नी राहत होते. त्या पतीचं नाव होतं रामू आणि त्या पत्नीचं नाव होतं सीता. दोघांची पूजा झाली, सगळं झालं. दोन भाकरी केलेल्या होत्या बाजरीच्या, कांद्री कांद्याची चटणी होती. सुंदर असा थोडासा नैवेद्य त्या भाकरीचा, चटणीचा भगवंताला, मातेला त्या ठिकाणी दाखवला, पाणी फिरवलं आणि शांतपणे दोघं पती पत्नी जेवण करायसाठी बसले. पत्नी आपल्या पतीला म्हणजे रामूला म्हणत होती की स्वामी, आज आपल्या घरातलं पीठ संपलंय, फक्त दोनच भाकरी होत्या, त्या आज मी भाकरी केल्यात आपल्याला, उद्याचं काय, राशन संपलंय. रामून शांत स्वरामध्ये आपल्या पत्नीला सांगितलं की सीते, तू घाबरू नकोस, आज ज्या भगवंतानं आपल्याला अन्न दिले उद्या देणारा बी तोच आहेस, उद्याची काळजी करू नकोस, आज दिले त्यात समाधान मान. पत्नीनं हा म्हटलं, स्वामी विश्वास आहे देवावरती माझ्या. दोघंही पती पत्नी बघा त्या ठिकाणी जेवायला बसले. पहिला घास मोडणार, तोंडात घालणार, त्याच क्षणी घराचा दरवाजा ठकठक आवाज आला, वाजवला गेला. दरवाजा उघडला पत्नीने सीतेने त्या ठिकाणी. वयस्कर असणारी आजी, सत्तर ते ऐंशी वर्षाचं वय होतं, केस पुढं आलेली, साडी फाटलेली, लटपटणारे ते हातपाय, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या आणि हातामध्ये भिक्षेचं भांड. आजी काय पाहिजे? त्या आजीनं थरथरणाऱ्या जिभेने उत्तर दिलं, बाळा दोन दिवस झालं मी जेवले नाही, मला भूक लागली, मी प्रवास करत करत या गावात आले, कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि मला भूक लागली, मला आसरा सुद्धा पाहिजे, थोडीशी कोरभर भाकरी असली ना तरी दे, भाजी नसली तरी चालेल. रामू आला आणि पती पत्नी दोघंही बघा किती प्रेमळ हो. दोघांना त्या आजीला हाताला धरलं, घरामध्ये आपल्या बोलवलं, फाटकं तुटकं बसायला टाकलं. आजी आमच्याकडे दोन भाकरी आहेत, कोरकोर भाकरी सगळ्यांनी मिळून आपण खाऊ. आणि आजीला त्या ठिकाणी ती कोरभर भाकरी आणि कांद्याची चटणी दिली. नारद मुनी बाहेरून अदृश्यपणे हे सगळं दृश्य पाहत होते, कारण जी म्हातारी आजी होती ती प्रत्यक्षात लक्ष्मी माता होती. त्या कोरभर भाकरी चटणी खाल्ली, आजीला त्या ठिकाणी चटई टाकली आणि झोपायला दिली आणि हे सगळं कुटुंब बघा झोपी गेलं. अर्ध्या रात्रवरती मित्रांनो लक्ष्मी माता त्या ठिकाणी उठली. ती लक्ष्मी माता होती. अर्ध्या रात्री म्हणजे साधारणतः एक साडे दहा अकराचा टाइम आजच्या काळातला सांगतोय आम्ही, कारण लक्ष्मी माताला पुढचं घर पाहायचं होतं. नारद मुनी बरोबर होते अदृश्यपणे. आणि पुढे एक फार मोठा वाडा होता, तो होता सावकाराचा वाडा, जनार्दन सावकार. फार मोठा वाडा होता. वाड्याच्या समोर काळाकुट्टा असा अंधार पसरलेला होता, कुणीही जागा नव्हतं बघा, कचरा इकडं तिकडं पडलेला सगळा. त्या ठिकाणी लक्ष्मी मातेनं सुद्धा बघा म्हाताऱ्याचंच रूप घेतलं, बारीक म्हातारी एकदम वाळकी असं, पायात चपल्या नाही, केस पुढं आलेली, फाटलेली साडी आणि हातामध्ये भिकेचा कटोरा. त्या जगन्नाथ सावकाराचा दरवाजा वाजवला म्हातारीनं. तो नोकर त्या ठिकाणी आला, म्हणला काय पाहिजे म्हातारे तुला? म्हणले बाळा मला भूक लागली रे, दोन दिवस झाले मी जेवले नाही, थोडीशी भाकरीचा तुकडा दे. आता हे ऐकून सावकार आला बघा आतून, ही लट चिल्लट मोठा सावकार. म्हणलं ए म्हातारे, तुला माझंच घर दिसलं का इथं भीक मागायला, दुसरं नाही घर कुठं गावात? ती म्हातारी आजी हलक्या स्वरात म्हणली, बाळा मला भूक लागली रे, तुझंच घर मला दिसलं. सावकारानं आवाज दिला आपल्या नोकराला, अरे हाकलून काढ, अशी माणसं दररोज येत राहतात. सावकाराची पत्नी त्या ठिकाणी आली आणि गायावाया करू लागली, अहो म्हातारे आजी द्या कोरभर भाकरी, काय फरक पडतोय.
परंतु सावकारानं त्या ठिकाणी ऐकलं नाही बघा. त्या आजीला ढकलून हात बाहेर काढला आणि त्या नोकरानं धाडकन आपला घराचा दरवाजा लावून घेतला. लक्ष्मी माता पुढं निघून गेली आणि त्याच क्षणी नारद मुनीनं पाहिलं की दारिद्र्य त्या ठिकाणी घरात घुसलं बघा. दरवाजा बंद करताना ते दारिद्र्य आत गेलं काही क्षणार्धात, कारण ज्या ठिकाणी लक्ष्मी माता पुढे असते त्या ठिकाणी दारिद्र्य पाठीमागं निश्चित असतं, दुर्बुद्धी ही निश्चित असते. नारदानं पाहिलं दारिद्र्य आत गेले सावकाराच्या घरात. आता इकडं लक्ष्मी माता ज्या गरीबाच्या घरात जाऊन झोपली होती, लक्षात घ्या, वयस्कर आजी म्हणून, दिवस उगवण्याची वेळ झालेली होती, आता रात्रभर झालं फिरून सगळं. लक्ष्मी मातेनं ज्या ताटात जेवली ती आजी, ते ताट झालेलं होतं सोन्याचं, सोन्याचा मोहरानं भरलेला हंडा त्या गरीबाच्या घरात होता. तर सकाळी लवकर रामू आणि सीता उठली, घाईघाईनं उठली आपली लवकर, की कामं उरकून आपलं पूजा अर्चा करून शेतात कामाला जायचं. पाहत्यात तर काय, ते ताट सोन्याचं होतं, मोहरानं भरलेला तो हंडा, आणि प्रत्यक्षात झालं लक्ष्मी मातेचं दर्शन. तर अशा प्रकारे ही जी कृपा आहे लक्ष्मी मातेची बघा ह्या गरीबाच्या घरी झाली. आणि इकडे ज्याच्याकडे अहंकार होता, धनसंपत्ती भरपूर होती, की देवाला न मानणारी लोक, केवळ संपत्तीला मानणारी लोक, त्यांच्या घरात दारिद्र्य शिरलं होतं. हळूहळू हळू संपत्ती बाहेर जायला लागली बघा ह्या घरातून, कुठल्या ना कुठल्या मार्गानं. सावकाराची बघा भयंकर अशी परिस्थिती हळूहळू पुढे झाली, गरिबी आली सावकाराला, सगळं दा दारिद्र्य घुसलं ना त्या ठिकाणी. मग प्रत्यक्षात नारद म्हणून पाहिलं की लक्ष्मी माता कोणत्या घरात जाते, ज्या घरामध्ये भगवंताची भक्ती मनापासून होते, ज्या घरामध्ये दान दिलं जातं, गरिबाचा विचार केला जातो, दया असते, त्या ठिकाणी लक्ष्मी जाते बघा. हे नारद म्हणून प्रत्यक्षात या पृथ्वीतलावरती येऊन पाहिलं. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, लक्ष्मी माता जर तुमच्या घरात तुम्हाला वाटत असेल लक्ष्मी माता यावी, लक्ष्मी मातेचा वास राहावा माझ्या घरात, सगळ्या आमच्या माता भगिनींना, आमच्या बंधूंना भगवंताची सेवा ही घरात दररोज नियमाप्रमाणे झाली पाहिजे. नुसती सेवाच नाही तर घरातली स्वच्छता, आपल्या घराच्या समोर दररोज दिवा लावा. आपल्या घरातील जे माता पिता आहेत आपल्या घरातले, की देवासमान आहेत, त्यांची सेवा तुम्ही करा, त्यांचा अपमान कधी करू नका. घरात संपूर्ण कुटुंब हे आदरानं राहा, एकमेकांना आदरानं बोला. लक्ष्मी माता संध्याकाळी तुमच्या घरात जरुरी लक्षात ठेवा. माझा व्हिडिओ पाहताय ना तुम्ही, असंच उद्यापासून करा, लक्ष्मी माता जरूर तुमच्या घरामध्ये वास करेल. फक्त विश्वास ठेवा. संपत्ती ही कुठल्या ना कुठल्या मार्गाने येते बघा लक्ष्मी माता घरात आल्यानंतर, कारण सद्बुद्धी देणारी लक्ष्मी माता आहे. अहंकार अजिबात येऊ नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना अशी माहिती, लक्ष्मी माता कशी घरात येते, ओम लक्ष्मी माता नमः अशी कमेंट सर्व करा. मित्रांनो हा सगळा जो वृत्तांत आहे हा वृत्तांत माता लक्ष्मी आणि नारद मुनी परत गेले वैकुंठ लोकात, आणि नारद मुनींनी भगवान श्री हरी विष्णुदेवांना हा वृत्तांत खरा सांगितला होता जाऊन, की देवा तुम्ही म्हणताय ती खरं आहे बघा. म्हणून मित्रांनो या कलियुगामध्ये सुद्धा उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी हा आपण अवलंब वापरा भक्तीचा, आराधनेचा, देवाची मनापासून श्रद्धा ठेवा.
लक्ष्मी तुमच्या घरात जरूर येणार. उद्याच हा उपाय करून पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.